नमस्कार, मी अरुण मते. महाराष्ट्रातील संशोधक विद्यार्थी गुडलक चौक पुणे या ठिकाणा इथे आंदोलन करत आहेत. आज 15 सप्टेंबर 2025 रोजी पुणे विद्यापीठ ते गुडलक चौक असा 8 किलोमीटरचा मार्च मोर्चा विद्यार्थ्यांनी काढला. शहरामध्ये घोषणाबाजी करत त्यांनी PhD फेलोशिपची जाहिरात काढा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे आणि विद्यार्थी आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत. ते या ठिकाणी आंदोलन जोपर्यंत जाहिरात निघत नाही तोपर्यंत माघार घेणार नाहीत असा त्यांनी निर्धार केलेला आहे. आपण पाहू शकता इथे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत जे की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आलेले आहेत, वेगवेगळ्या विद्यापीठांमधून आलेले आहेत, वेगवेगळ्या विषयामध्ये ते संशोधन करत आहेत. कुणी ॲग्रिकल्चरमध्ये संशोधन करत आहे तर कुणी सोशल सायन्सेसमध्ये, कुणी सायन्समध्ये, कुणी कॉमर्सच्या क्षेत्रामध्ये, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात संशोधन करणारे हे विद्यार्थी आहेत. आणि या विद्यार्थ्यांना रस्त्यावर आणण्याचं काम फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आहेत की सारथी, बार्टी, टार्टी, महाज्योती, अमृत, आरटी ह्या ज्या जेवढ्या फेलोशिप देणाऱ्या संस्था महाराष्ट्रामध्ये आहेत या सर्व संस्थांची फेलोशिपची जाहिरात काढण्यात यावी. 2023-24 आणि 24-25 ची स्वतंत्र जाहिरात काढण्यात यावी. तसेच ती प्रक्रिया जाहिरात काढल्यानंतर एक महिन्यामध्ये पूर्ण करण्यात यावी. संशोधक विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्यात यावी, ती त्यामध्ये मागणी आहे. आणि अशा या मागण्यांना घेऊन विद्यार्थी आज आक्रमक झाले आणि त्यांनी पुणे विद्यापीठ गुडलक चौक असा मोर्चा काढला, त्याच्यात घोषणाबाजी केली आणि आज विद्यार्थ्यांना इथे रस्त्यावरती बसावं लागत आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये विद्यार्थी या ठिकाणी आहेत. आज पाऊस सुरू होता, पावसामध्ये देखील विद्यार्थी इथून अजिबात हलले नाहीत आणि त्यांनी आपला निर्धार जो आहे तो कायम ठेवला. जोपर्यंत आड निघत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा त्यांचा संकल्प आहे.
नमस्कार, मी एक संशोधक विद्यार्थी आहे आणि आता रात्रीचे आपण पाहतोय की 2:15 वाजले आहे. आम्ही इथे सर्व संशोधक विद्यार्थ्यांचा लढा आहे, ज्यामध्ये भरपूर विद्यार्थिनी देखील सामील आहे. आणि आता या कंडिशनला सरकारला झोप कशी काय लागू शकते की जे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी तुम्ही म्हणता आणि लाडक्या बहिणीची आताची सुविधा काय इथे आहे का? एखादी लेडीज कॉन्स्टेबल किंवा ते ज्या लेडीजसाठी बेसिक सुविधा लागतात त्याच्यामध्ये सगळं झालं, खाणं पिणं, वॉशरूम या सगळ्या बेसिक गोष्टीची तुम्हाला काळजी नाहीये. आणि रात्री 2:15 वाजेपर्यंत आम्हाला जर असं रस्त्यावर बसावं लागतंय तर तुम्हाला एसी मध्ये झोप कशी काय लागू शकते? आम्ही सकाळपासून हा आमचा लढा सुरू केला आहे आणि आम्ही आतापर्यंत आणि इथून पुढे पण हा लढा असाच ठेवू. आमच्या मागण्या आतापर्यंत अजूनही मान्य झालेल्या नाहीत. आम्ही सावित्रीबाईच्या लेकी आहोत आणि आम्ही 2:15 नाही, आम्ही रात्रभर जागू आणि आमचा लढा असाच पुढे चालू ठेवू.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी सर्व PhD संशोधक विद्यार्थी रात्रीचे जवळपास 2:15 वाजलेले आहेत आणि 2:15 वाजलेले असताना सुद्धा या ठिकाणी सर्व विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आणि आम्ही काल सकाळपासून जवळपास दिवसभरापासून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. या ठिकाणी सगळ्या लेडीज स्टुडंट सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. तरी सरकारनं या ठिकाणी कोणतीही कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही किंवा जे बेसिक आमचे जे नीड आहेत त्याच्यावर कसल्याही प्रकारचं या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे सगळी गैरसोय या ठिकाणी दिसते. या ठिकाणी आताच पाऊस पडून गेलेला आहे आणि पाऊस पडून गेल्यामुळं या ठिकाणी सगळी जागा या ठिकाणी ओली झालेली आहे. तरीही सरकारनं कसल्याही प्रकारची या ठिकाणी दखल न घेतल्यामुळं अतिशय या ठिकाणी सर्व समस्यांना या ठिकाणी आव्हान या ठिकाणी पेलत या ठिकाणी सर्व संशोधक विद्यार्थी आंदोलन करत आहेत. तरी सरकारना एवढीच विनंती की आपण ह्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागणीवर तात्काळ या ठिकाणी तोडगा काढून लवकरात लवकर विद्यार्थ्यांची होत असणारी या ठिकाणी जी दुरावस्था आहे ती दुरावस्था दूर करावी आणि सरकारने या ठिकाणी लवकरात लवकर यावर तोडगा काढावा आणि आमच्या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात अशी सरकारला विनंती करतो.
मी घुगे बाळासाहेब, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीमधून आलेलो आहोत. तर सुप्रिया त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की ताई, आज 2:15 वाजत आहेत आणि आम्ही आज इथं आहोत. तर दिवसभर पाऊस पडलेला आहे. तर दिवसभर पाऊस पडलेला असताना देखील आमच्यासोबत काही मुली आहेत, भरपूर प्रमाणामध्ये मुली आहेत, ज्या की इथं आज बेवारस आज इथं या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. तर आमचं एकच म्हणणं आहे की सरकारने आज दिवसभरापासून आमची कोणतीही दखल घेतलेली नाही, तरी आम्ही आज रात्रभर इथे थांबणार आहोत. आज रात्रभरच म्हणून नाही, तर जोपर्यंत आमचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला पूर्णपणे न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार आहोत. मग पाऊस येवो, काही हो, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट महत्त्वाची आहे की या ठिकाणी आम्हाला वॉशरूमसुद्धा अवेलेबल नाही आहेत. तर सरकारने याची सुद्धा आमची दखल घेतलेली नाही आहे. मग आम्ही पाऊस आल्यानंतर थांबायचं कसं? आमच्यासोबत मुली आहेत, त्यांची काळजी घेणारं कोण? मग अशा सरकारचा आम्ही या ठिकाणी पूर्णपणे निषेध करतोय. तर लवकरात लवकर या सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या ज्या पूर्ण मागण्या आहेत तर त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी सरकारला आम्ही या ठिकाणी विनंती करतो.